आपण पाहत आहात Press Media News.
काटेपूर्णा धरणातील सुरक्षा रक्षकाचा मृतदेह शोधून बाहेर काढण्यात यश. बार्शीटाकळी तालुक्यातील महान येथील काटेपूर्णा धरणाच्या स्टिलिन बेसिन बकेटमध्ये बुडालेल्या सुरक्षा रक्षकाचा मृतदेह शोधून बाहेर काढण्यात मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या पथकाला यश आलं आहे. या शोध आणि बचाव मोहिमेत फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकानं अत्यंत तत्परता दाखवली. तत्काळ कारवाई, जलद प्रतिसाद. माहितीनुसार सुरक्षा रक्षक कुणाल दीपक नागापुरे, वयवर्ष तेवीस, राहणार माणा, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला हे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री काटेपूर्णा धरणाच्या गेटजवळील स्टिलिन बेसिनमध्ये पाण्यात बुडाले. घटनेची माहिती मिळताच महान पोलीस ठाण्याचे बीट जमादार सुभाष पारदी यांनी तातडीनं मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख दीपक सदाफळे यांना संपर्क साधला. पथकाच्या सदस्यांनी अवघ्या पंधरा मिनिटात घटनास्थळी दाखल होत संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. घटनास्थळी पोहोचता जीवरक्षक दीपक सदाफळे आणि ओम दाते यांनी बेसिनची तपासणी सुरू केली. शोध घेत असताना सुमारे दहा ते पंधरा फूट खोल पाण्यात मृतदेह आढळला. बकेटमध्ये असलेल्या जलप्रवाहाच्या जोरदार दाबामुळे मृतदेह आत ओढला गेला होता. शोध मोहीम यशस्वी. बचाव पथकातील दोन प्रशिक्षित स्विमर्सनी धाडसानं पाण्यात उतरून कल्पकतेनं मृतदेह बाहेर काढला. संपूर्ण मोहिमेत पोलीस अधिकारी तसेच नातेवाईक उपस्थित होते. मृतदेह बाहेर काढल्यानंतर पुढील कारवाईसाठी तो मूर्तिजापूरच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. यांनी निभावली महत्त्वाची भूमिका. या संपूर्ण मोहिमेत दीपक सदाफळे, शेखर केवट, मयूर सळेदार, अंकुश सदाफळे, विष्णू केवट, रितेश पोकळे, अश्विन केवट, जितेंद्र केवट, अर्जुन केवट आदींनी अतिशय नि- शिस्तबद्धपणे काम केलं. तसेच घटनास्थळी पिंजर पोलीस ठाण्याचे ठाणेदार गंगाधर धडा दराडे, पोलीस कर्मचारी सुभाष पारदी, संतोष वाघमारे, स्वप्नील बडगे, होमगार्ड ज्ञानेश्वर वेरुळकर, गणेश जाणूरकर, शुभम तायडे तसेच महान पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता संदीप नेमाडे, कर्मचारी मनोज पाठक आणि वैभव उगले उपस्थित होते. संवेदनशील आणि तत्पर शोध कार्य. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या पथकानं जलद प्रतिसाद देत रात्रीच ही शोध मोहीम यशस्वीपणे पार पाडली. त्यांच्या कार्यामुळे मृतदेह तातडीनं काढता आला, त्यामुळे नातेवाईकांना मोठा दिलासा मिळाला. ही शोध व बचाव मोहीम एक उत्कृष्ट उदाहरण ठरली आहे की योग्य प्रशिक्षण, टीम वर्क आणि तत्परता यामुळे कोणत्याही संकटाचा सामना करता येतो..